DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महापालिका व रोटरी क्लब गोदावरीचा संयुक्त उपक्रम, कापडी पिशवी वेंडिंग मशीनचं उद्घाटन, प्लास्टिक मुक्ततेच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल. नाशिक शहरातील प्लास्टिक मुक्ततेच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकत नाशिक महानगरपालिका आणि रोटरी क्लब ऑफ गोदावरी यांच्या संयुक्त विद्यमानं कापडी पिशवी वेंडिंग मशीनचा उपक्रम सुरू करण्यात आला. या उपक्रमाचं उद्घाटन आकाशवाणी टॉवर जवळील भाजी बाजार इथं महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक माननीय मनीषा खत्री यांच्या हस्ते संपन्न झालं. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात पर्यावरणपूरक वातावरण निर्माण करण्याचा उद्देश या उपक्रमामागे आहे. विविध बाजारपेठांमध्ये प्लास्टिकऐवजी कापडी पिशव्यांचा वापर करावा, यासाठी महापालिकेनं पुढाकार घेतलाय. यावेळी बोलताना आयुक्त मनीषा खत्री म्हणाल्या, प्लास्टिकचा वापर टाळून कापडी पिशव्यांचा वापर करणं ही काळाची गरज बनली आहे. प्रत्येक नाशिककराने पर्यावरणपूरक पर्याय स्वीकारल्यास गोदावरी नदीचं व शहराचं प्रदूषण कमी होण्यास नक्कीच मदत होईल. रोटरी क्लब ऑफ गोदावरीच्या अध्यक्षा डॉक्टर मिनल पलोड यांनी माहिती देताना सांगितलं की या वेंडिंग मशीनद्वारे नागरिक नाममात्र दरात सहजरित्या कापडी पिशव्या खरेदी करू शकतात. पुढील टप्प्यात नाशिकमधील इतर भागांमध्येही हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उद्घाटन प्रसंगी क्लबचे प्रकल्प समन्वयक बसवराज अंगाडी, सचिव डॉक्टर मेघा नाठे, डॉक्टर प्रणिता गुजराती, इंजिनियर महेश बागुल, सोनाली नेरकर, भूषण पाटकर, ओंकार महाले, मधुकर फटांगरे यांच्यासह रोटरी क्लब गोदावरीचे सदस्य तसेच नाशिक महानगरपालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, महेश शिंदे, प्रशांत बोरसे पालवे आणि जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद उपस्थित होते. हा उपक्रम नाशिकच्या स्वच्छता आणि पर्यावरण रक्षणाच्या दिशेनं एक सकारात्मक पाऊल ठरून प्लास्टिक मुक्त शहर निर्मितीस निश्चितच चालना देईल, असा विश्वास यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.